ते कार्यकर्त्यांचं भावना, कार्यकर्त्यांचं मत काय, मी मी एकट्याने म्हणण्यापेक्षा किंवा कुणी एका नगरपालिकेने म्हणण्यापेक्षा योग्य तो निर्णय शेवटी कार्यकर्त्यांची भावना ऐकल्यानंतर दादा तटकरे साहेब आणि प्रफुल्लभाई घेतील.
सुरू आहे, मात्र एक चर्चा आहे दोन्ही राष्ट्रवादी काही नगरपालिका नगर परिषदांमध्ये एकत्र येतील, अशा पद्धतीची काही चर्चा आहे का किंवा एकत्र आले तर काय फायदा होईल असं वाटतं?
आपल्याला माहित आहे की नगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मत काय आहे हे जाणण्यासाठी आज स्वतः अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय वळसे पाटील साहेब, आमचे ज्येष्ठ नेते वळसे पाटील साहेब असतील, या सर्व मंडळींनी जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचं मत हे ऐकून घेतलेलं आहे आणि त्यांच्या भावना काय आहेत, या निवडणुकीसाठी आपण कसं पुढे गेलं पाहिजे आणि कुठला निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्या जागा आहेत, सीट्स आपण म्हणतो त्याला, त्या कशा वाढतील यासाठी त्या सर्व कार्यकर्त्यांनी काय सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनेचा नोंद घेऊन निश्चित प्रकारे आमचे नेते अजितदादा पवार साहेब हा प्रत्येक नगरपालिकेच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील.
नाही, जेजुरी नगर परिषदेच्या संदर्भात काय निर्णय झालाय का?
मामा स्थानिक
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार अशी चर्चा आहे. तुम्ही काही अटी घातलेल्या आहेत का समोरच्या पक्षाला?
अटी वगैरे कुठल्याही काही नाही. आम्ही तिथं प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितले की ज्या त्या त्या तालुक्यातले जे जे प्रमुख नगर महानगरपालिकेच्या भागातले जे जे प्रमुख आहेत ते जे काय सूचना करतील त्याप्रमाणे निश्चित प्रकारे निर्णय हा होणार आहे. असा कुठलाही विषय कुठं आज झालेला नाही. फक्त इच्छुक जे इच्छुक आहेत ते इच्छुक सगळे जण येऊन दादांना भेटतायत आणि आपल्या भावना व्यक्त करतायत. त्या बाबतीमध्ये कुठ आज तरी अजून निर्णय झालेला नाही. जो काही निर्णय शेवटी स्थानिक पातळीवर त्या निवडणुका असतात, स्थानिक पातळीवरती जे राष्ट्रवादी पक्षाच्या जागा कशा जास्त निवडून येतील त्यासाठी कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे किंवा कुठला निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याचा फायदा आहे तो पाहून निश्चित प्रकारे खाली निर्णय घेतले जातील.
तुम्हाला वाटतं का दोन्ही एकत्र राष्ट्रवादी लढावी? किती कार्यकर्ते म्हटले एकत्र लढलं पाहिजे?
आज या बाबतीमध्ये अजूनही त्याचं सगळे अजून अजून प्रत्येक तालुकावाईज ह्या गाठीभेटी चालल्या आहेत. अजून या बाबतीमध्ये सगळ्यांचं मत ऐकल्यानंतर या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेब हा योग्य तो निर्णय घेतील.
किती कार्यकर्ते म्हटले एकत्र लढलं पाहिजे?
म्हणजे अजून आता मुलाखती चालू आहेत ना, आता मुलाखती अजून चालू आहेत, प्रत्येक तालुक्यात भेटतायत, अजून हे करतायत.
तुम्ही काय सांगितलं?
त्यामुळे आता शेवटी त्या कार्यकर्त्यांचं भावना, कार्यकर्त्यांचं मत काय, मी मी एकट्याने म्हणण्यापेक्षा किंवा कुणी एका नगरपालिकेने म्हणण्यापेक्षा संपूर्ण जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या प्रत्येक आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या नगरपालिकेच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या भावना आहेत, त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेब तो निर्णय घेतील.
पण आ- आहेत का पण भावना एकत्र लढावे म्हणून?
आहेत ना काही कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, नाहीत असं नाही, भावना आहेत, शंभर टक्के आहेत.
बर, त्या संदर्भात काही
नाही, चंद्रनगर
काही ठिकाणचे काही ठिकाणचे भारतीय जनता पार्टीबरोबर एकत्र करून आहेत, काही ठिकाणचे शिवसेनेबरोबर एकत्र लढावं म्हणून काही ठिकाणच्या भावना आहेत.
चर्चा प्राथमिक? हा,
त्यामुळे प्रत्येकाच्या भावना आहेत. पण या बाबतीमध्ये निर्णय अजितदादा साहेब, पवार साहेब आणि सुनील तटकरे साहेब आणि प्रफुल्लभाई पटेल साहेब घेतील.
चंदगडमध्ये जसं झालं, एकत्र दोन्ही पवार एकत्र आलेले आहेत, तसं या पुण्यात जिल्ह्यामध्ये किंवा जेजुरीमध्ये असं काही होणार आहे किंवा प्राथमिक चर्चा?
मगाशी मी तुम्हाला मी तुम्हाला तेच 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 पुन्हा पुन्हा सांगतोय की या बाबतीमध्ये अजूनही कार्यकर्त्यांच्या भावना, कार्यकर्त्यांचं मत ऐकलं घेतलं जाते आणि त्या सगळ्या भावनेचा आदर करून शेवटी आम्ही सगळेजण महायुती म्हणून आज सगळे बरोबर आहोत. परंतु शेवटी कार्यकर्त्याचा आणि त्या त्या परिसराचा, त्या त्या गावा नगरपालिकेच्या हद्दीतला सगळ्या त्या प्राप्त परिस्थिती विचार करून जास्त राष्ट्रवादीची कशी सीटं निवडून येतील यासाठी योग्य तो निर्णय शेवटी कार्यकर्त्यांची भावना ऐकल्यानंतर दादा तटकरे साहेब आणि प्रफुल्लभाई घेतील.
मामा, तुम्ही म्हणताय, मुख्यमंत्री म्हणतायत की जिथे युती होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढती करू, आम्ही एकमेकाच्या विरोधात टीका करणार नाही. मात्र महायुतीमध्ये तुम्ही असं म्हणताय की कार्यकर्त्याच्या भावना आहेत, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावं. महायुती
दोन्ही राष्ट्रवादी महायुती म्हणून आम्ही काही ठिकाणी भाजप सुद्धा एकत्र युती करावी, काही ठिकाणी शिवसेना शिंदे साहेबांच्या गटाबरोबर सुद्धा एकत्र भाव ही करावी. शेवटी कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या त्या भावना आहेत. त्या भावना जरी सगळ्यांच्या जरी गेल्या तरी शेवटी निर्णय हा अजितदादा पवार साहेब, तटकरे साहेब आणि प्रफुल्लभाई घेतील.
नाही, पण भाजपा
शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या मदती
जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भाजप विरोधातच लढाई आपली दिसते. भाजप विरोधात असणार आहे मोठा
अजून अजून आता मुलाखती चाललेल्या आहेत. अजून मुलाखती सगळ्यांचं मत ऐकल्यानंतर या बाबतीमध्ये अजितदादा पवार साहेब, तटकरे साहेब, प्रफुल्लभाई निर्णय घेतील.
मुंढवा प्रकरणात अंजली दमानिया म्हणतायत की अजितदादांचा राजीनामा मागतायत त्या, की चौकशी कशी होणार अजितदादा मंत्री असेपर्यंत?
राजीनामा राजीनामा द्यावा. जर का पालकमंत्री अजित पवार असतील तर निपक्षपाती
सगळे
आणि या बाबतीमध्ये मी तुम्हाला आजही प्रामाणिकपणे सांगतो, या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेबांनी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी खुलासा केलेला आहे.
चौकशी कशी होणार?
त्या बाबतीमध्ये अजितदादा पवार साहेबांनी त्या गोष्टीवरती खुलासा केल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी परत इतर त्याच्यावरती भाष्य करणं, ऐका ना, भाष्य करणं बरोबर नाही.
नवीन आरोप होत आहेत.
कुठलाही आरोप असू द्या, शेवटी पुढचा माणूस आरोप करत असतो, पण या बाबतीमध्ये स्वतः अजितदादा पवार साहेबांनी खुलासा केलेला आहे. त्यामुळे खुलासा केल्यानंतर तो खुलासा परत माझ्यासारख्याने खुलासा करणं बरोबर नाही.
शेतकऱ्यांच्या मदतीचा प्रश्न आहे.
पैसे किती गेले शेतकऱ्यांचे या सगळ्या?
तुम्ही म्हणले होते पंधरा दिवसामध्ये मदत करू, आता पंधरा दिवस होऊन गेलेले आहेत, तर काय नेमकं झालेलं आहे?
शंभर टक्के शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या साधारणतः वीस हजार कोटीपर्यंत शेतकरी शासनाचे जी आर निघालेले आहेत, आजही जी आर निघतायत. मी तुम्हाला एवढंच सांगतो की लव आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतात. इव्हन रब्बीचे पण दहा हजार रुपये जे आपण प्रत्येक हेक्टरी जाहीर केले होते तेही आता मदत सुरू, ते पण जी आर निघायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या सर्वांनी जे शेतकऱ्यांना एक घोषणा केली होती, स्वतःही तिघे पण स्वतः शेतकऱ्यांच्या दारा शेतकरी अडचणीच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये प्रत्येक गावाला, प्रत्येक शेतकऱ्यांना भेट दिली होती आणि त्यांनी जे आश्वासन दिलं होतं जे आश्वासन दिलं होतं जे सरकारने पॅकेज जाहीर केलेले शेतकऱ्यांना मदतीचं मदत म्हणण्यापेक्षा सहकार्य करण्याचं, त्या बाबतीमध्ये सरकार कसोबर हे करणार नाही. शेतकऱ्यांना संपूर्ण रक्कम, संपूर्ण मदत ही दिली जाईल.
आतापर्यंत किती टक्के
केंद्राचं पॅकेज आहे मामा.
आतापर्यंत वीस हजार आतापर्यंत वीस हजार कोटीपर्यंत जी आर निघालेले आहेत.
किती रक्कम शेतकऱ्यांच्या?
नाही, रक्कम किती मदत मदत
केंद्राचं पॅकेज येणार होतं, त्याचा अभ्यास पूर्ण झालाय का? केंद्राची मदत कधी भेटणार आहे?
केंद्राची मदत शेवटी केंद्र राज्य ही जर असलं, शेवटी आपण तुम्हाला माहिती आहे की एनडीआरएफच्या ह्याच्याप्रमाणे आपल्याला ती केंद्रच मदत करतं, पण अधिकची मदत त्यांची टीम आली होती, त्यांची टीम आपल्याला माहिती आहे की ती स्वतः त्यांचे जे आले अधिकारी आले होते ते सगळ्या संपूर्ण राज्यामध्ये काही ठिकाणी त्यांना फक्त ठराविक ठिकाणी आपले हे करावं लागतं, त्याप्रमाणे त्यांनी आपल्याकडे दौरा केलेला आहे आणि आपलं नुकसान, आपली आड शेतकऱ्यांना झालेलं जे शेतकऱ्यांना ज्या अडचणी त्या सगळ्या त्यांनी पाहिलेल्या आहेत आणि तो त्यांनी त्यांचा जो रिपोर्ट आहे तो केंद्राकडे त्यांनी सबमिट केलेला आहे. केंद्राकडूनही आपल्याला भरीव अशी मदत मिळेल.
मामा, पैसे किती गेले होते आकडेवारी घेतले तुम्ही?
मग आपल्याकडनं प्रस्ताव गेला का मामा आपल्याकडनं?
किती शिल्लक पैसे पोचले, काही आढावा घेतला?
मी तुम्हाला ते सांगितलं, एकोणीस हजार आठ नऊशे ऐंशी म्हणजे जवळजवळ वीस हजार कोटी रुपये आतापर्यंत शासनाने जी आर निघालेले आहेत आणि राहिलेले सुद्धा रक्कम येणाऱ्या म्हणजे आता कुणाचे काय अडचण आहे, कुणाचं कागदपत्र अपुरे आहेत, कुणाचं पंचनामा करायला थोडा उशीर झालेला आहे, उशीर झाल्यानंतर काय कागदपत्र द्यायला उशीर झालेला आहे, त्यामुळे जी सरकारने रक्कम जाहीर केलेली ती संपूर्ण रक्कम ही माझ्या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला दिली जाईल.
पण केंद्रीय गृहमंत्री म्हणाले होते नगरमध्ये की लवकरात लवकर केंद्राचं पॅकेज शेतकऱ्यांना मिळेल, तुम्ही रिपोर्ट पाठवा.
मामा,
आणखी किती एक तर
नाही, केंद्रा
एनडीआरएफचं जे एनडी
दिवाळी एक तर दिव
केंद्राला प्रस्ताव पाठवला का आपण?
केंद्र केंद्र ऐका ना, एनडीआरएफची जी मदत असती त्यामध्ये केंद्र आणि राज्याचा वाटा असतो, त्यात अधिकची मदत अधिकची मदत अमित शहा साहेबांनी जे आपल्याला आपल्याला जे सांगितलेलं आहे, आपण वचन म्हणा मराठी वचन दिलेलं आहे, ते त्यामध्ये निश्चित प्रकारे अधिकची मदत अजूनही वाढून आपल्या शेतकऱ्यांना ते देतील.
हा बरं, वेळ होतोय मामा.
आणि जरी ते केंद्राची मदत आपल्याला जर मिळालेलीच आहे आणि अजूनही जास्त मिळाल्यानंतर ती शेतकरी बांधवांना दिली जाईल.
प्रस्ताव पाठवला नाही ना अजून मामा?
धन्यवाद.
पण अजूनही प्रस्ताव नाही पाठवला.
ओके, चालेल. आता.